या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नुकताच The News Plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. समाजातील विविध स्तरातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव झाला, ज्यामुळं त्यांच्या कार्याचं आणि व्यक्तिमत्वाचं कौतुक झालं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह मेट्रोकास्ट नेटवर्कचे सर्वेसर्वा नागेश छाबरिया, सोमुख छाबरिया, डायरेक्टर रवींद्र पाटील, संतोष परबतराव आदी मान्यवरांनी तात्यासाहेब पवार यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या आणि त्यांच्या माध्यम क्षेत्रातील योगदानाचं कौतुक केलं. दरम्यान, The News Plus चॅनलच्या स्टुडिओमध्ये एका छोटेखानी कार्यक्रमात केक कापून तात्यासाहेब पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमात चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे, चॅनल चीफ राजेश कुलकर्णी, प्रशांत संगवे, जाहिरात विभागाचे व्यवस्थापक सिद्धाराम वाघ, योगेश वाघ, प्रतिनिधी महादेव मादगुंडी, अनंत चव्हाण, तंत्रज्ञ आकाश मादगुंडी आदींची उपस्थिती होती. सर्वांनी एकत्रित येऊन उत्साहपूर्ण वातावरणात हा क्षण साजरा केला. सत्कार आणि शुभेच्छा स्वीकारताना तात्यासाहेब पवार यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले. ते म्हणाले की सर्वांच्या प्रेमळ शुभेच्छा आणि सहकार्यामुळे आज मी इथे पोहोचलोय. भविष्यातही असा स्नेह, सहकार्य आणि पाठिंबा मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.